नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे. मित्रांनो, म- सोलार कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या लोकांनी फॉर्म भरले होते अशा लाभार्थ्यांची यादी आता जिल्ह्यानुसार पूर्ण लाभार्थ्यांची यादी पाहायला मिळणार आहे. पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ती कोणती वेबसाईट आहे, त्याच्यावरून कसं डाउनलोड करायचं आहे ते ती सविस्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला यादी कशी डाउनलोड करायची ते या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, सर्वप्रथम जर तुम्ही चॅनलवरती आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोममध्ये ही लिंक तुम्ही कॉपी करून घ्या. ही लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि कमेंटमध्ये पण पिन केलेली आहे. त्यावरून तुम्ही डायरेक्ट गुगल क्रोमवरती येऊ शकताय. असा एक डॅशबोर्ड तुमच्यापुढे ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला तुमचा राज्य, जिल्हा आणि जी पंप कॅपॅसिटी किंवा इन्स्टॉलेशन इयर ह्या गोष्टी भरायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला इथे फार्मर रजिस्ट्रेशनवरती आल्यानंतर एक असं डॅशबोर्ड ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचं राज्य टाकायचं आहे. तुमचं जे काय राज्य असेल ते राज्य टाकून घ्या. मित्रांनो, हे महाराष्ट्रामध्ये दोन आहेत, मेधा आणि M S C D C L या कंपनी आहेत. तुम्ही कुठल्या मार्फत फॉर्म भरला आहे तो तो इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, जिल्हा निवडायचा आहे तुम्हाला, तर जिल्हा पण इथे निवडून घ्या. त्यानंतर इथे मित्रांनो पंप कॅपॅसिटी आहे. पंप कॅपॅसिटीमध्ये तुमचा कोणता एच पीचा पंप आहे, तुम्हाला कोणता सँक्शन झाला होता, त्या पद्धतीनं तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो कोणता एच पी पंप तुम्हाला झाले असेल सिलेक्ट तो करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, इयर ऑफ इन्स्टॉलेशन तुम्हाला दोन हजार चोवीसचा बघायची लिस्ट का तेवीसची बघायची, जे काय असेल ती इथे टाकून तुम्ही पुढे तुम्हाला इथे गो ऑप्शन दिसते, या गोवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्या पुढे ज्या काही या जिल्ह्यामध्ये जेवढे काही लिस्ट असतील, जेवढे काही लाभार्थी असतील, सर्वांची लिस्ट तुम्ही इथे पाहू शकता. अशी ही लिस्ट इथे अशी आलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमचं नाव तपासू शकता. तुम्ही तुमचं नाव चेक करा. यामध्ये जवळपास टोटल तीनशे सव्वीस पेजेस आहेत असे, म्हणजे भरपूर लोकांचे नाव आहे त्यामध्ये. मित्रांनो, ही फाईल जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर इथे तुम्हाला फाईलवरती दोन तीन प्रकारची दिसते. इथे तुम्हाला पी डी एफ स्वरूपाची फाईल डाउनलोड करता येणार आहे. जरी फाईल डाउनलोड करायची असेल तर या पी डी एफ स्वरूपात डायरेक्ट तुम्ही याच्यावरती क्लिक केलास तर तुम्हाला पी डी एफ स्वरूपाची फाईल डाउनलोड पाहायला मिळणार आहे. हे बघा, इथे फाईल डाउनलोड झालेली आहे. ही फाईल आपण ओपन पण करू शकता आणि यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, application number, farmer name, gender. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही खूप सोपी पद्धत होती. तुम्ही फाईल डाउनलोड करू शकताय. तुम्ही कोणतीही फाईल डाउनलोड करू शकताय. जर तुम्ही इथे आता तीन एच पीसाठी केलेला आहे, जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या एच पीचा पाहिजे असेल तुम्ही इथे एच पी सिलेक्ट करून तो फॉर्म फाईल डाउनलोड करू शकता. इयर ऑफ इन्स्टॉलेशन पण वेगळं सिलेक्ट करून तुम्ही सर्वच फाईल डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या जवळच्या शेतकरी मित्रांना सर्वांना नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.